दुकानात जाऊन दुकानदाराच्या म्हणण्यानुसार कीटकनाशक घेऊ नका. तुम्हाला ज्याची गरज आहे कीटकनाशकाची चांगली तपासणी आपल्या पिकावर तुम्ही करणं गरजेचे आहे. जर तुम्हाला तुमच्या कपाशीच्या पानावर 8-10 कमीत कमी या प्रकारे जर कीटकाचा प्रादुर्भाव आढळत असेल तरच तुम्ही फवारणी व्यवस्थापन करा. 1 आणि 2 कीटक तुमच्या कपाशीवर तुम्हाला दिसले तर फवारणी व्यवस्थापन करण्याची घाई करू नका. नमस्कार शेतकरी मंडळी, कापसाच्या तिसऱ्या फवारणी व्यवस्थापनाबद्दल आता या फवारणीमध्ये गुलाबी बोंडअळीचे नियंत्रण, पांढऱ्या माशीचे नियंत्रण प्लस मावा थ्रिप्सचे नियंत्रण आपण बघणार आहोत. आता गुलाबी बोंडअळीचे नियंत्रण का, तर आता आपल्या कपाशीला तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने पातेधारणा फुलधारणा आता सुरू झालेली आहे. आता पातेधारणा फुलधारणा जेव्हा सुरू होत असते तेव्हा आपल्या कपाशीमध्ये गुलाबी बोंडअळीचे पतंग अंडे घालत असतं. आता या अंड्याचाच नायनाट आपल्याला करायचा आहे. शेतकरी मंडळी, अंड्याचा नायनाट करण्यासाठी सध्या मार्केटमधील आतापर्यंतचं सगळ्यात पॉवरफुल आणि प्रभावी कीटकनाशक आहे ते म्हणजे प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन. यामधला जो प्रोफेनोफॉस घटक आहे हे एक उत्तम दर्जाचं अंडीनाशक म्हणून कार्य करत असतं. त्यामुळे आपल्याला ह्या फवारणीमध्ये प्रोफेनोफॉस 40% प्लस सायपरमेथ्रिन 5% घटक असणार कुठलंही कीटकनाशक, कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक वापरणं 100% गरजेचं आहे. त्यासोबत तुम्ही मावा थ्रिप्स तुडतुडे याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला जे खात्रीशीर तुम्हाला ज्याचा अनुभव आहे त्यापैकी मी 3-4 सांगतो. त्यामध्ये तुम्ही अपाची वापरू शकता किंवा बायो 303 वापरू शकता, चमक वापरू शकता, पोलीस वापरू शकता. आता शेतकरी मंडळी, या 3-4 कीटकनाशकापैकी एक तुमची निवड जी असेल ती, त्यासोबत तुम्हाला प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे कंपल्सरी वापरणं गरजेचे आहे. आता प्रोफेनोफॉस आपल्या कपाशीवरील पतंगाने घातलेल्या अंड्यांना नष्ट करील, पांढऱ्या माशीच्या अंड्यांना देखील नष्ट करेल. आता पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आपल्याला रोखण्यासाठी काय करायचं, तर साधं जास्त प्रमाणात पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव सध्या कपाशीवर नाही, त्यामुळे आपल्याला साधं ॲसिटामाप्रिड 20% घटक असणारं ॲसिटामाप्रिड आपण वापरू शकता. याचा वापर आपल्याला प्रतिपंपासाठी 10 ते 12 ग्रॅम करणं गरजेचे आहे. प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन जे वापरणार आहोत आपण ते आपण 30 ml प्रतिपंपासाठी वापर करू शकता. तर बायो 303चा जर वापर करणार असाल तर 25 ते 30 ml प्रतिपंप, अपाचीचा वापर करणार असाल तर 16 ग्रॅम प्रतिपंप. यासोबत आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचं, तर मी तुम्हाला सल्फर हे एक बुरशीनाशक वापरण्याची रिकमेंड करीन. सल्फर 80% हे एक उत्तम दुय्यम अन्नद्रव्य प्लस बुरशीनाशक देखील आहे. हे आपल्या कपाशीमध्ये अन्नद्रव्याचा उचल चांगला करण्यास कपाशीला मदत करत असतं, प्रकाश संश्लेषण चांगलं घडवून आणतं, क्लोरोफिलचे प्रमाण आपल्या कपाशीमधील पानामधील चांगल्या प्रकारे या सल्फरमुळे होत असतं.
तर आपण बुरशीनाशकामध्ये सल्फर देखील वापरू शकता किंवा मग साधं बुरशीनाशक तुम्ही साप 22 10 M45 यापैकी एक वापरू शकता. शेतकरी मंडळी, हे झालं आपलं फवारणी व्यवस्थापन. यामध्ये तुम्ही प्रोपेनोपॉस प्लस सायपरमेथ्रिन ॲसिटॅमाप्रिड 20% प्लस तुम्हाला जे कीटकनाशक थ्रिप्स माव्यासाठी निवडायचं ते एक कीटकनाशक प्लस एक बुरशीनाशक याचं कॉम्बिनेशन करून फवारणी करा. उत्तम दर्जाची फवारणी तुमची होणार आहे. परत भेटूया एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.